स्वतः मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत मनोजजी खर तर सरकारचं शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा तुमची भेट घेणार आहे नवीन ड्राफ्ट घेऊन ते तुमच्या भेटीला येत आहेत असं म्हटलं जात आहे काल नेमकी काय चर्चा झाली होती हा ड्राफ्ट काय नेमका का? समाजाच्या ज्या चार मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात चर्चा झाली जे चार शब्द घेतले होते त्याविषयी चर्चा झाली आणि ते तुमची चर्चाच व्हायला लागली ला याला आता सात महिने उलटून गेले नुसती चर्चा चर्चा त्या चर् सुद्धा आम्हाला मराठ्यांना यायला लागला नुसतं चर्चा आणि त्यातून मार्गच निघत नाहीत मग तुम्ही दोन दोन महिने केलं का <coughs> काल सगळे सोयरे या शब्दावरती भरपूर चर्चा झाली की तुम्ही तो शब्द मध्ये घ्या याविषयी चर्चा झाली राहिलेले जे दोन शब्द आहेत त्याविषयी आणि ज्या चोपन्न लाख नोंदी आपण मिळाल्या म्हणताय हो। महाराष्ट्रभर मग त्या नोंदी जर मिळाल्यात तर त्याचे प्रमाणपत्र किती जणाला वाटप केलेत आम्ही तर असं सांगतो इकडं किंवा आम्हाला असा अंदाज आहे किंवा भास झाला आहे की मराठा समाजाला चोपन्न लाख नोंदी सापडल्या तर चोपन्न लाख मराठ्यांना तुम्ही आत्तापर्यंत पत्र वितरित केलेत असा आमचा गैरसमज आहे किंवा समज आहे तर ते स्पष्ट करा किती जणाला तुम्ही वितरित केलं आहे ते एक <laughs> आणि जे नातेवाईक आहेत म्हणजे ज्याची नोंद मिळाली त्याच्या नातेवाईकाला परिवाराला तुम्ही किती लाभ दिलाय <laughs> म्हणजे किती आतापर्यंत मिळालेत का किती लाखात मिळालेत का हजारात मिळालेत हे तर सांगा <laughs> नुसत्या नोंद आम्हाला दाखवायला हिशोबासाठी आणल्यात का चोपन्न लाख हे सुद्धा महत्वाचं आहे आणि आता ज्या चोपन्न लाख मला माझा डबल आवाज येतोय माझाच मला डबल आवाज येतोय ज्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात या आता एखाद्याची नोंद मिळाली त्याला जर माहीतच नसल माझी नोंद निघाली त्याला कसं माहीत होणार आहे कारण ती मुळी लिपी वाचता येत नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रामपंचायतला ती यादी लावली पाहिजे की याच्या याच्या नोंदी मिळाल्या मग तो माणूस त्याचं प्रमाणपत्र काढायला जाईल किंवा अर्ज करेल तुम्ही सांगितलंच नाही मग दोन महिने काय करत होतात पाठीमागच्या चार महिन्यात काय करत होतात ही मराठ्यांची फसवणूक आहे त्यामुळे आम्ही काय यांचा आता दम धरायला तयार नाही की तुम्ही असं नाही वागू शकत नुसत्या चौपन्न लाख नोंदी त्याही, त्याही दिल्या नाहीत सगळे सोयरे शब्दही घेतला नाही तुम्ही केसेस मागं घेऊ म्हणल्या आंतरवाली सेवा महाराष्ट्रातल्या त्याही घेतल्या नाहीत तुम्ही नेमकं करताय काय तुम्ही आश्वासक असं मराठा समाजासाठी आम्हाला दाखवायला काय की ते तुम्ही दिले आहे का काही जी खरं तर हे जे मुद्दे आहेत म्हणजे सगळे सोयरे या शब्दाबद्दल होतं नंतर सरसकट या शब्दाबद्दल होतं अजूनही सरकारकडून यावरती तर काही स्पष्टपणे म्हटलं गेलेलं नाहीये या ड्राफ्टमध्ये सुद्धा एकोणीस जानेवारीला विशेष अधिवेशन घेतलं जावं अशी मागणी जी काही तुम्ही करताय त्याबद्दल काही लिहिलं गेलंय का या ड्राफ्टमध्ये काही आलंय का सरकारकडून नाही ड्राफ्टच आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे आता येणार आहेत मा ते काही एक दोन वाजेपर्यंत कधी येणार आहेत मला माहीत नाही पण आता येणार आहेत ते त्यावर लक्षात येईल त्यांचं म्हणणं होतं फेब्रुवारीत आधी शेण घेऊ फेब्रुवारीत कशाला घेता वीस जानेवारीला मुंबईला मराठी निघाले तर फेब्रुवारीत कशाला घेता तुम्ही ते आत्ताच घ्यान कायदा पारित करा ना तुम्हाला द्यायचंच ना मनातून तर द्या ना तुम्ही षडयंत्र कशासाठी रस्ताय मला तर अशी आय क्यू माहिती आहे मी त्याची खात्री करतोय मी जबाबदारी ना पुढारी चॅनलवरती हे बोलतोय की मला माहिती मिळाली फक्त की सरकारनं माझ्यावर सुद्धा ट्रॅप लावलाय की कोणत्या शब्दात गुंततोय का आणखीन काही घडतं का काही काही आमची रॅली जाणार आहे त्याच्यामध्ये त्यांचे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधाऱ्यांच्या लोकांनीच घुसून काहीतरी हिंसाचार करायचा आणि मराठीचं आंदोलन बदनाम करायचं अशी काही शक्यता आहे त्यांनी बिनतारी संदेश पाठवले आणि शोधच घ्यायला लागले ट्रॅक्टर किती येणार गाड्या किती येणार फोर व्हीलर किती कोणचे लोक कोण आहेत आधार कार्ड कशाला नाटकं करताय हे नाटकं कशासाठी आहेत तुम्हाला मुंबईत तीन करोड मराठा जर कमी पडला ना तर नाव बदलून ठेवी तिथं मोजा तुम्हाला काय मोजायची ती हे हे कशासाठी हे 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 असले धंदे कशासाठी करताय तुम्ही तुम्ही मराठ्यांच्या मनगटात खूप बळे तुम्ही रोखू शकत नाहीत मराठ्यांना असं काय करू कारण आमचे खूप काही बलिदानं गेलेले आहेत ते विसरू देणार नाहीत आमच्या अंतर्वाडीतल्या लोकांचे खूप डोके फुटलेत आम्ही ते वायाला नाही जाऊ देणार करोडाच्या संख्येनं माझा मराठा समाजात एकत्र आला आहे ते ही शेरे वायाला नाही जाऊ देणार ताकद आम्ही आज लाखानं पूर्व सुशिक्षित बेकार झाली यांच्या वेदना वायाला नाही जाऊ देणार आम्ही आता आरक्षणच देणार आहेत तुम्ही काय रचणार आहेत हे सुद्धा आम्हाला माहिती मिळाली फक्त मी अधिकृत माहिती मिळेपर्यंत घेईपर्यंत मी उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवापर्यंत ही पूर्ण माहिती आहे आणि मी ज्या वेळेस घेतो चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीरपणानं बोलून सुद्धा दाखवतो मला खूप काही गोष्टी कळाल्यात आपल्याबद्दल की आपली रात्री बैठक झाली सरकारची त्याच्यामध्ये किती जण पॉझिटिव्ह होते किती जण निगेटिव्ह होते हे पण आम्हाला माहित झालं त्यातल्या काही जणांचं काय म्हणणं होतं की हे मराठे मुंबईकडे येऊ द्यायचे आणि त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही म्हणजे अपमान केल्यासारखं अवमानकारक मराठ्यांना वागणूक द्यायची म्हणजे करोडो ना मराठा येणार तुम्ही लक्ष नाही देणार मराठ्यांकडे हे सरकार चालवता तुम्हाला हे कदापि शक्य नाही की तुम्ही त्यांच्याकडे आंदोलनाकडे दुर्लक्ष करणार जगाचं लक्ष या वीस जानेवारीच्या मराठ्यांच्या निघणाऱ्या पदयात्रेकडे राहणारे ते इतका करोडोच्या संख्येनं जगात पहिल्यांदा मराठा समाज इतकी धडक मारतो ही असला रेकॉर्ड कधीच झालेला नसणार आहे जगात इतक्या ताकतीनं एकाच जातीचे एकाच मागण्यासाठी एकाच वेळी लोक इतक्या ताकतीनं मुंबईत घुसणार आहेत तुम्ही काय षडयंत्र करणार हे हे ट्रॅप रचणार माझ्यावर तुम्ही कि तिथं आल्यावर लक्ष नाही द्यायचं कसे लक्ष देत नाहीत हे मराठ्यांना चांगलं माहिती आम्ही शांततेत बसणार आहे तुम्ही शांततेत मुंबईत येऊ देणार नाहीत आम्हाला शांततेत आंदोलन नाही करणार हे तुमचे षडयंत्र तुम्ही काही लोक याची आई पुढे गेलेत आमच्या ताई काही लोक असे आहेत की मला रात्री खात्री लायक माहिती मिळाली हे पंधरा दिवसापूर्वीच मंत्र्यातल्या काही मंत्र्यांनी मिळून ठरवलं असा ट्रॅप रचलाय की जे आमच्यातले समाजाच्या जीवावरती मोठे झाले ज्यांच्या दुकानदाऱ्या सुरु होत्या ज्यांचं खाणं पिणं ते आंदोलनावरती होत होत त्यांचं असं म्हणणं होत की आता आपलं सगळंच बंद पडले याच्यामुळे म्हणजे माझ्यावर जळायला लागले ते आमच्यातलेच आणि त्यांच्या जळायला लावायला ला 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 सुद्धा काही मंत्री लागलेत आम्ही तुमच्या पाठीशी आहेत आम्ही तुम्हाला व्यासपीठ पुरवतो सगळं लागल ते आम्ही पुरवतो आम्ही प्रसिद्धी तुम्हाला देतो लागल तेवढी तुम्ही पण या समाजाचं काय खरं असतं समाज एक दिवसाचा आहे तुमचं तुम्ही तुम साधून घ्या हात धुवून घ्यायच्या याचं काय खरं असतं असे जे तृप्त आत्मे म्हणते त्यांना खूप तळपालेली की यांना काहीच मिळा नाही आता अशा लोकांचे सुद्धा महाराष्ट्रातली एक पन्नास ते शंभर जणांची एक मोठ तयार केली म्हणजे सहा करोड मराठा एकीकडं hmm. आणि हे स्वस्वार्थासाठी नेते बनायला निघालेले हे शंभर पन्नास जण एकीकडं असा सरकारने काही डाव hmm. रचलाय आणि त्यांनाही या रॅलीत घुसवायचं आमच्या आणि काहीतरी मनाला लावायचं आमच्या विरोधात किंवा आम्ही त्यांना रामराम नाही घातला किंवा जे शिवरायाने घातला मग त्यांनी नाराजी व्यक्त करायची आम्हाला बोलले नाही आम राम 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 आम आम्हाला रामराम घातला नाही आम्हाला जे शिवराम म्हणले नाही आमच्यावर लक्ष दिलं नाही आम्हाला माघ सरक म्हणले पुढं सरक म्हणले आम्हाला त्यात येऊनच द्यायनात फक्त बहाणा बनवायचा आम्ही कोणीच म्हणणार नाही आहेत किंवा रॅलीतले लोक त्यांना कोणी म्हणणार नाही आहेत परंतु आता सरकारच्या बाजून व्हायचंय त्यांना काय काहीतरी बहाणा पाहिजे म्हणून हे मग आता मीडियाच्या बांधवात जाऊन म्हणायचं किंवा मग नंतर त्यांना सभा घ्यायच्या नंतर बैठका घ्यायच्या स्वतःच्या स्वार्थासाठी माझी विनंती यांना सगळ्यांना तुमच्या स्वार्थासाठी तुमच्या परिस्थितीसाठी तुम्हाला नेता बनायसाठी तुम्ही घोर गरीब मराठ्यांचा लेकराचं आता वाटोल करू नका तुम्हाला नाव नाही येणार तुमचं पेपरला नाही आलं तर नका येऊ देऊ तुम्ही टीव्हीला नाही दिसणार तर नका दिसू देऊ तुम्ही टीव्ही ला परंतु जातीचं कल्याण ऐंशी वर्षातून व्हायला लागेल त्यांचं वाटत करायसाठी पुढे नका आता त्यांचं ऐकून तुम्हाला थोडेफार पैसे देतील एखादा अर्थ पद देतील त्या पैशासाठी पदासाठी नरडीचा घोट घेऊ नका गोरगरीबांच्या सहा लाख सहा कोटी मराठ्यांच्या तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुमचं जर काही मतभेद असतील तर नंतर खूप दिवस आहेत तुम्हाला नंतर तुम्ही घ्या पण तुम्हाला ही वेळ नाहीये आता कोणाचं ऐकून तुम्ही पुढे होऊन जर मराठ्यांच्या आंदोलनात फूट पाडायचा प्रयत्न करताल तर मराठे सुद्धा तुम्हाला माफ करणार नाहीत आणि कोण मंत्री आहेत ना तुमच्या पाठीशी त्यांचे सुद्धा आम्हाला नाव कळवलेत फक्त आम्हाला अधिकृत त्यांची माहिती घेऊ द्या मी नाव सुद्धा डिक्लेअर सांगतो त्यांचे हे कोण कोण आहेत हे असे सुद्धा ट्रॅप यांनी याच्यात रचले आणि यांना काय प्रसिद्धीच हाव लागली एवढी लगी आणि मराठ्याच्या जीवावर तुम्हाला काम करून तुमचं घर भरायचंय तुम्हाला अहो तुमचे लेकर सुधरतील तुमचे बायको भाऊ आई वडील सुखात राहतील माझ्या मराठा समाजात वाटळ करताय काय तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी आणि त्यांचं ऐकून दोन रुपयासाठी तुम्ही मराठ्यांच्या पोराच्या नरड दाबणार आहेत काय आता आता संकटाचा काळ आहे मराठा समाजापुढे या संकटाच्या काळात तुम्ही उभा राहायला पाहिजे तुम्हाला प्रसिद्धीच हाव लागली नेता बनायच हवं लागली का जी? नेता नाही मला पण नाही माध्यमातून मराठा समाजाला जाहीर सांगतोय मी hmm. की मला ही नेता बनायचं नाही आरक्षण मिळाल्याच्या नंतर मी एखाद्या हिमालयात किंवा डोंगरात जातो मला पण नेता नाही बनायचा पण कल्याण होऊ द्या मराठ्यांच्या एवढ्या वेळेस तुमच्या हावसापोटी आणि ते एखाद्या मंत्र्यान फंत्र्याचं ऐकून किंवा ते विरोधी पक्षाच्या एखाद्या आमदार खासदाराचा ऐकून लोकांचा वाटोळ तुम्ही करू नका ही खात्री लायक माहिती आमच्याजवळ फक्त हे असं घडून आणण्याची सरकारची शंभर टक्के दाट शक्यता आहे फक्त मला अधिकृत माहिती हो द्या कारण मला जबाबदारीने हे बोलायचे मी कधीच चुकीचं स्टेटमेंट करत नाही कधीच यांना कस काय माहित होतंय येवल्याचं येडपट एक त्याला कस काय माहित होतंय दोनशे पिस्तूल घेतल्यात म्हणून याला काय माहिती घेतल्या दाखवून द्यायचा कुणी घेतल्यात ते गृहमंत्र्यांना कळत नाही का तुमच्या मंत्रिमंडळातला माणूस बोलतो दोनशे पिस्तूल घेतलं म्हणजे आमच्या रॅलीत घुसून तुम्हाला काही हिंसाचार करायचा याला सगळ्या कायदेशीर पादवून बाजूला चौकशी करा तुम्हाला वाटतंय मराठी मराध्या लागत नाहीत मराठ्यांचं बळ इतकं की देशातलं सगळं राजकीय करिअर लोकांचं खराब करू शकतं का नका मराठ्याला सहज आणि सोपं घेऊ नका तुम्ही आता तुमचं राजकीय कारकिर्दीचा सुपडा साफ करू टाकते हे मराठी मी मरायला भेट नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो मी वीस तारखेला मुंबईला जाणार आहे मी मरायला भेट नाही मनोजी तुम्ही ज्या उद्वेगाने हे सगळं मांडताना दिसता आहात तुम्ही म्हणालात की माझ्यावरती सुद्धा ट्रॅप लावण्याचा प्रयत्न झाला एका वेगळ्या पद्धतीचा कट सरकार आखताना दिसतय असाही तुमचा आरोप आहे हे नेमके कोण आहेत यांची नावं तुम्ही घेणार आहात का आता आत्ता ना नाही घेणार मी मला फक्त याची रात्री अडीच वाजता खात्रीला एक माहिती मिळाली काल दुपारी सुद्धा मला संभाजीनगरमध्ये असताना मिळाली याच्यात मुंबई पासूनचे लोक आहेत कोल्हापूर पासूनचे पुण्यापासूनचे सुद्धा काही लोक आहेत त्याच्यामध्ये काही संभाजीनगर पासून नागपूर पासून लातूर पासूनचे लोक आहेत त्याच्यामध्ये पण यांच्या पाठीचे जे आमदार आणि मंत्री आहेत विरोधी पक्षाचे आणि सत्ताधाऱ्यांचे हेही मला माहित झाले बड... यांच्या पाठीचे कोण कोण आहेत यांना कोना कोणाकोणाला हाव लागली मराठ्यांच्या जीवावर कमायची मराठ्यांच्या जीवावर नेता बनायची मराठ्यांच्या जीवावर मोठं व्हायची यांच्या दुकानदारा बंद पडल्यात यांना काही केल्या दम निघत नाही आणि हे जास्त नाही आहेत सहा करोड मराठीकडे हे शंभर पन्नास जण आहेत फक्त आणि हे मराठ्यांचा वाटलो करायला निघणार आता आणि बहाणे हे करणार आम्हाला किंमत नाही दिली आम्हाला विचारलं नाही आम्हाला बोलले हे बहाणे करणार तुम्ही डिबेट करणार याच्यासाठी चॅनलच्या बांधवांकडे जाऊन हो, चा हो। मनोज जी खरं तर ज्या उद्वेगाने तुम्ही ही सगळी परिस्थिती मांडताय या सगळ्याबद्दल सुद्धा विचारणा केली जाईल आणि या सगळ्यास बद्दल सुद्धा तपास केला जाईल धन्यवाद तुम्ही